नमस्कार, आज आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. हे ब्लाऊज कटिंगसाठी पण सोपं आहे, शिवण्यासाठी पण सोपं आहे, याला वेळ पण कमी लागतो. तर आज आपण इथे चौतीस छातीच्या मापाचे हे वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. यासाठी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला हा मागचा भाग पुढचा भाग दोन्ही सोबत काढायचा आहे. घडीचा पेपर घेतल्यामुळे आपल्याला पॅटर्न काढणं सोपं जातं, वेळ कमी लागतो. त्यामुळे शक्यतो पॅटर्न बनवताना सोबतच बनवा, मागचा भाग पुढचा भाग, जेणेकरून शोल्डर मुंढ्याचे आकार तुमचे व्यवस्थित येणार आहे. आता हे आपण बनवतोय चौतीस छातीच्या मापाचं. आता सुरुवातीला इकडनं दीड इंच अंतर आपण आधी सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. सोडलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. छातीचा खोलगट भाग जर तुमचा कमी असेल तर हे अंतर तुम्ही एक इंच सोडा. छातीचा गोलवा जास्त असेल तर हे अंतर दीड इंच सोडायचं आणि खालच्या बाजूकडनं पण आपण हे अंतर एक इंच सोडणार आहोत. खालच्या बाजूने सोडण्याचा याच्यासाठी आपण सोडतो की जेणेकरून ब्लाऊज अंगात घातल्यानंतर खालच्या बाजूने उचकल्यासारखा तरंगल्यासारखा होऊ नये, यासाठी आपण हे खालचं अंतर सोडलेलं असतं. त्यानंतर ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची तेरा इंच आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता चौतीस छातीचा आहे, आपण शोल्डर घेणार आहोत सव्वा पाच इंच, मुंडा घेणार साडेपाच इंच. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. मापं आहे तशीच टाका, यात बदल काही करू नका. त्यानंतर आपल्याला इथे, इथे टाकायचं छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भागाला साडेआठ इंच आणि दोन इंच आपण शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. आणि कमर घेराचं ह्या पॅटर्न मध्ये अंतर टाकायचं नाही, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. काय होतं, जर कमर घेराचं अंतर आपण टाकलं तर फिटिंगच्या ठिकाणी कपडा आपला कमी शिल्लक राहतो, तसं होऊ नये यासाठी कमर घेराचं अंतर टाकायचंच नाहीये ह्या पॅटर्न मध्ये. त्यानंतर आपण देणार मुंढ्यांचे आकार. दीड इंचावर आपण मागच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. हे दीड इंचाचं मार्किंग केलं आणि आपण हा मागच्या मुंड्याचा आकार देतो. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं, आणि हे जे राहिलेलं अंतर आहे शोल्डर पासूनचं त्याचं आपण मध्य मध्यापासून पाव इंच मध्ये करून आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. मुंड्याचे आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला त्या प-, स्केलचा वापर करण्याची गरज नाही. त्यानंतर आपण गळाखोली घेणार आहोत अडीच इंच. गळाखोलीच्या अंतरात तुम्ही बदल करू शकता. शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर तुम्ही करू, कमी करू शकता. त्यानंतर पुढच्या गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. साडेपाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं सहा इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया. शक्यतो पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमचं पॅटर्न अगदी काटेकोर तयार होईल. हे गळ्याला इथे कोपऱ्यात आकार देऊन दिला. ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचं आहे इथे छातीचा दहावा भाग. आता चौतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला साडेतीन इंच आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे साडेचार इंच.
हा टक्स खाली जोडून घेऊया. टक्सच्या दोन्ही बाजूला सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग करायचं. हा पफ तुम्हाला जास्त खोलगट हवा असेल तर तुम्ही दीड दीड इंचाचं केलं तरी चालेल. हा टक्स शिवल्यानंतर त्या ठिकाणी असा खोलगट सुंदर असा पफ तयार होतो. तर तो कमी छाती असेल तर एक एक इंच अंतर घ्या, जास्त छाती असेल तर हे अंतर दीड दीड इंच घ्या. आणि हे जे खालचं टक्स आहे दोन्ही बाजूला आपल्याला जोडून घ्यायचं. इकडे काच बटन पट्टीकडे पण जोडायचं आणि फिटिंगकडे पण हा टक्स जोडून घ्यायचा आणि गळ्यापासून पण हे अंतर तिरकस आपल्याला खाली जोडून घ्यायचं. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं, याला कटिंगला शिवायला वेळ फार कमी लागतो. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करा. बघताना तुम्हाला व्हिडिओत काय बदल करावा असं वाटत असेल ते पण कमेंटमध्ये सांगत चला. आता हे जे आपण खालच्या बाजूला एक इंच आणि इकडे दीड इंच अंतर घेतलेलं आहे ते मागच्या भागातून आधी काढून टाकूया आणि मग गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची वगैरे माप टाकूया. इकडे दीड इंचाचं हे मार्किंग करून घेते. पट्टीने हे अंतर आखून घेऊया. हे वाढवलेलं अंतर जे असतं ते फक्त प्रत्येक पॅटर्नमध्ये फक्त पुढच्या भागासाठी असतं, त्यामुळे मागच्या भागातून आपल्याला हे काढून टाकायचं. तुम्ही म्हणाल हे कशाला मग डबल, मग तुम्ही जर सोबत पॅटर्न नाही काढलं, वेगळं वेगळं काढलं तर त्या पॅटर्न बनवायला पण वेळ जास्त लागतो. त्यामुळे आपण हे सोबत पॅटर्न करून आणि हे मागच्या भागातून काढून टाकायचं, विसरायचं नाहीये. कमी वेळेत आपलं पेपर पॅटर्न तयार होतं. शाळा न शिकलेल्या ताईंना पण परफेक्ट ब्लाऊज कटिंग करता यावं अशी माझी शिकवण्याची ही सोपी पद्धत आहे. पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेही नाहीये, सुटसुटीतपणे तुम्हाला पॅटर्न शिकवलेला आहे आणि कटिंग करायचं कसं, शिवणाच्या पण ट्रिक्स तुम्हाला इथे दिल्या जातात. गळाखोलीचं अंतर टाकूया. गळाखोली आपण घेतली होती अडीच इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. नऊ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केलं साडेनऊ इंच. आता गळा जर पसरट हवा असेल तर इथे खालच्या बाजूचंच अंतर वाढून घ्या आणि वरती गळा खोलीपर्यंत हे अंतर तिरकस जोडून घ्या. आणि इथे कोपऱ्याला कोपऱ्यात गळ्याला गोलाकार देऊन घेतला. खालचा टक्स जो आपण आहे तो आडवा चार इंच शिवणार आहोत आणि उभा टक्स आपल्याला शिवायचा आहे गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी, म्हणजे उभा पण आपण चार इंच शिवणार आहोत. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच, पूर्ण शिवण ह्या टक्सचं आपल्याला करायचं आहे एक इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणत्याही प्रकारचे गळे इथे बनवू शकता. गोल गळाच घेतला पाहिजे असं काही नाही, आवडीनुसार गळे तुम्ही बदलू शकता. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग तयार करून घेऊया.
मुंढ्याचा आकार कापायला विसरू नका, पहिले मुंढा कापून घ्यायचा, त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया. हे जे आपण काच बटन पट्टीच्या बाजूकडे वाढवलं ते तिरकस कापून घेतलं. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं. हा टक शिवल्यानंतर इथे खोलगट पफ सुंदर बसतो आणि खालच्या बाजूला अंतर वाढवल्यामुळे ब्लाऊज तरंगल्यासारखा पण होत नाही. हे झालं आपल्या पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. बाहीचं कटिंग करताना कधी पण घडी आपल्या बाजूकडे ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न बनवणं सोपं जाणार आहे. घडीच्या बाजूला आपल्याला बाही लांबी टाकायची आहे. तुमची जी बाही लांबी, बाही उंची जी आहे ती टाकायची. उंची अधिक अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. आता माझी अस्तराची बाही आहे सहा इंच बाही लांबी, एक इंच ऍड केलं सात इंच. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग. आपण चौतीस छातीचं शिवतोय, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेआठ इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. ज्या ठिकाणी आपण हे साडेआठ इंच अंतर घेतलेलं आहे त्या अंतराचा मध्य टाकायचा आहे. सव्वा चार इंचावर याचा मध्य येणार आणि मध्यापासून आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे तीन इंचाचा आणि त्याचे समान तीन भाग करायचे, म्हणजे एक इंचावर एक खून केली, दुसऱ्या इंचावर एक खून आणि तिसऱ्या इंचावर एक खून. हे समान तीन भाग याच्यासाठी करायचे, जे बाहीचा आकार आपल्याला द्यायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला हे मार्किंग करायचे आहे. फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचाचं मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचाचं मार्किंग केलं आणि हा बाहीचा आकार द्यायचा. आकार देताना सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला हे पॉइंट मॅच करायचे आहेत. ही बाजू ब्लाऊजला मागे जोडायची आणि हा खोलगट भाग जो आहे हा ब्लाऊजला पुढे जोडायचा. त्यानंतर खालच्या बाजूला पूर्ण दंडघेराच्या निम्मा अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता पूर्ण दंडघेर आहे दहा इंच, त्याच्या निम्मा आला पाच इंच आणि त्यात दोन इंच आपण ऍड केलं सात इंच. हे अंतर जोडून घेऊया आणि आता याचं कटिंग करून घेऊया. कटिंग करताना दोन्ही भाग आधी सोबत आपल्याला कट करून घ्यायचे, मग पेपर उलगडून घ्यायचा आणि एकच भाग आपल्याला याचा कट करायचा आहे. आणि ही जी खोलगट बाजू आहे ही ब्लाऊजला जोडताना पुढे जोडा. जर तुमचं पुढे मागे जोडलं गेलं तरी तुमची बाही बिघडेल, त्यामुळे ब्लाऊजला बाही जोडताना मागचा भाग कोणता आहे, पुढचा भाग कोणता आहे हे पण लक्षात घ्या. हे अशा पद्धतीने आपल्या वन टक्स ब्लाऊजचं कटिंग तयार झालेलं आहे. हे ब्लाऊज आपल्याला उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे. डिझाईनचं जो तुमचं जे टेक्स्चर आहे ब्लाऊजचं सेम त्याच्यामध्ये तुम्ही ठेवा. आणि हा टक शिवल्यानंतर ह्या ठिकाणी ब्लाऊज तरंगू नये त्यासाठी आपण हा एक इंच अंतर वाढवले. बाकी ब्लाऊज कुठल्याही क्रॉसमध्ये ठेवायचं नाहीये. बाही पण तुमची कपड्याच्या डिझाईननुसार ठेवायची आहे. याला तुमच्या आवडीनुसार अजून वेगळ्या प्रकारच्याही तुम्ही बाही लावू शकता. सगळ्या प्रकारचे आपल्या बाह्यांचे व्हिडिओ युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.